मी जर असं म्हटलं की अजितदादांना घेतल्यावर सगळं आलबेल होतं तर ते खोटं बोलल्यासारखं होईल. त्यामुळे मी अगदी स्पष्टपणे सांगितलं की त्यांना ज्यावेळेस घेतलं आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातल्या आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये एक, कारण लढाई थेट त्यांच्याशी झाली होती, त्यामुळे त्यांच्या मनात निश्चितपणे थोडी भावना होती की हे कसं झालं, आता पुढे काय करायचं. त्यांना आपल्याही स्वतःच्या भविष्यावर एक प्रश्नचिन्ह दिसत होतं. पण इव्हेंच्युअली महिने दोन महिने आम्ही संवाद केला सगळ्यांशी आणि भूमिका मांडली, आपण का घेतलं, त्याची कारणं काय होती आणि पुढे काय होणार आहे. आणि मला असं वाटतं की we were able to convince people. आमच्या लोकांना आम्ही कन्व्हिन्स केलं आणि <clears throat> त्यांना हे पटलं की या क्षणी हे करणं योग्य होतं, त्यामुळे केलं पक्षाने.
कारण काय होती नेमकी? कारण सरकार तर स्थिर होतं की अजितदादांना घेतल्यामुळे नेमकं काय साध्य झालं?
प्रश्न काय आहे की शक्ती नेहमी वाढवायची असते आणि ज्यावेळी देशभरामध्ये तुम्हाला आयसोलेट करण्याचा प्रयत्न होतो त्यावेळी असं आहे की शेवटी शरद पवार साहेब असतील तर एक मेजर फोर्स आहे देशभरामध्ये. भले इथे त्यांना किती मतं किंवा किती सीटा मिळतात यापेक्षा अपोजिशन युनिटीचं एक फोर्स म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. अशा वेळी जर त्यांच्या पार्टीतनं लोकं आमच्याकडे येत असतील आणि एकीकडे देशामध्ये आम्हाला पूर्णपणे आयसोलेट करण्याचा प्रयत्न होत असेल तर अशा वेळी जेव्हा ही लोकं येतात त्यावेळी त्यातनं एक संकेतही जातो आणि त्याचा फायदाही होतो. आणि त्यामुळे आम्ही आमच्या लोकांना समजवलं की बघा, शेवटी आपल्याला आपली ताकद वाढवली पाहिजे आणि हे जे काही आयसोलेट करण्याचा प्रयत्न आहे या प्रयत्नातनं आपल्याला बाउन्स बॅक झालं पाहिजे. तसं आम्ही केलं.
म्हणजे मग जानकर वगैरे जे मुंडे साहेबांनी केले होते, चार पक्ष जोडले होते, मेटे असतील काय, तर त्याच्यातच आणखीन एक आपला राहू दे सोबत म्हणून मनसे किंवा अजितदादांना घेतलं.
राहू दे सोबत असं कोणालाच घेतलं नाही आम्ही. असं नसतं सोबत घेत. राहू दे हे काही काही चिल्लर लोक थोडी आहे, राहू दे सोबत असे लोक नाही, असं नाही आहे.
नाही, म्हणजे प्रत्येक लहान मोठा पक्ष आपल्यासोबत येऊ दे असं या.
असं आहे की आपली स्थिती मजबूत ठेवण्याकरता ज्यांच्या ज्यांच्याकडे मतं आहेत ते सगळे आपल्यासोबत ठेवले पाहिजेत या हिशोबाने घेतलं.